तिथं हनुमंताची आठवण काढावीच लागते. आपल्याला माहिती आहे, जिथं जिथं रामकथा होतात मोठ्या मोठ्या किंवा घरामध्ये, त्यावेळेला एक रिकामा पाट किंवा चौरंग ठेवतात. कशासाठी? तर हनुमंतासाठी. असं म्हणतात, कुठंही रामकथा होते हनुमंत तिथं प्रकट होतात. कोणत्याही रूपे असतील, अदृश्य रूपात असतील, तुम्हा आम्हाला दिसत नाही कारण आपली नजर अजून त्या पात्रतेला आलेली नाही म्हणून. पण जिथं रामाची आठवण निघते तिथं हनुमंताची निघते. अशी एकदा गंमत झाली होती, समर्थांची कथा एक वाचनात आली होती बरं का. समर्थांची रामकथा सुरू होती, रामायणाची कथा सुरू होती. कथा सुरू होता होता अगदी सीता हरणाचा सुद्धा प्रसंग झाला आणि वर्णन समर्थांचं सुरू होतं की अशोक वनामध्ये सीता बसलेली आहे. स्वामी सांगत होते, रामदास स्वामी, अशोक वनामध्ये सीता बसली आहे शिंशपा वृक्षाखाली. शिंशपा नावाचा वृक्ष असतो बरं का, आणि त्याच्या खाली अशोक वाटिकामध्ये सीता बसलेली आहे, वर्णन करत होते. आणि तो शिंशपा वृक्ष अगदी फुलांनी लगडलेला होता, बहरलेला होता आणि शुभ्र फुलं, सुंदर अशी सफेद फुलं त्या झाडाला लागलेली आहेत असं वर्णन करत होते. शुभ्र फुलं लागली आहे म्हटलं की एक भुभुक्कार ऐकू यायचा समर्थांना. भुभुक्कार म्हणजे हुप, माकडाचा आवाज बरं का, म्हणजे वानराचा आवाज यायचा. प्रत्येक वेळेला ते म्हणायला लागले समर्थ की शिंशपा वृक्षाला अगदी सुंदर शुभ्र फुलं बहरलेली होती, ज्या बहरलेल्या वृक्षाखाली ही सीतामाई बसलेली होती. पुन्हा भुभुक्कार ऐकू आला. 2-3 वेळा समर्थांनी शुभ्र फुलं म्हटलं की भुभुक्कार ऐकू यायला लागला. असं म्हटल्यावर समर्थांनी हनुमंताला हाक दिली, मारुती राया का बरं भुभुक्कार होतोय? शिंशपा वृक्षाला शुभ्र फुलं होती हे मला माहिती आहे म्हणून मी सांगतोय. हनुमंत प्रकट झाले आणि म्हणाले, नाही, शिंशपा वृक्षाला शुभ्र फुलं नव्हती, आरक्त रक्तवर्णाची लाल भडक फुलं त्यावेळी होती. समर्थ म्हणाले, नाही, त्या वृक्षाला पांढरीच फुलं होती, शुभ्रच फुलं होती. पुन्हा हनुमंत म्हणाले, नाही, आरक्त रक्तवर्णाचीच फुलं होती, लाल भडक फुलांनी झाड बहरलेलं होतं, सीतामाई त्या शिंशपा वृक्षाखाली होती तेव्हा. दोघं काही मागं हटेना. समर्थांना खात्री होती शुभ्र फुलं आहेत. वानरा सुद्धा म्हणायला लागले आरक्त फुलं आहेत. वाद विकोपाला गेला, कथा बाजूला राहिली आणि शिवाची आराधना करावी लागली. वाद सोडवायला शिव योग्य जज आहेत बरं का, आणि शिव भोळे आहेत त्यामुळे झटकन आपले प्रश्न सोडवतात. आणि शिवाला विचारलं, का बरं शंकरा, काय नेमकं असेल, शिंशपा वृक्षाला अशी शुभ्र फुलं होती का हनुमंत म्हणतात तशी आरक्त वर्णाची होती?
तेव्हा हसले शंकर, भोलेनाथ हसले आणि म्हणाले, तुम्ही दोघं एका पायरीवर आहात आणि तुमच्या दोघांचं बरोबर आहे. त्या झाडाला, बरका समर्थांना म्हणाले, त्या झाडाला शुभ्र फुलंच होती. लगेच समर्थांनी आमच्या नाही हो, आपल्या 11 मारुतींची स्थापना केली ना. मग अशा या मारुतींची स्थापना केल्यानंतर आपण मारुतीची सुद्धा निश्चितपणे आळवणी केली पाहिजे. म्हणून ऐकूया बहुश्रुत गीत, भक्ती गीत हनुमंताचं सुद्धा, नाम घेता मुखी राघवाचे. नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. मेरू परी करुपाये मृदुलंगुनी, रूप मेरू परी घेऊनी, करुपाये मृदुलंगुनी, करुणिया दहन लंकेचे, लंकेचे, करुणिया दहन लंकेचे, दहन लंकेचे, ओ दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. राम जपत झाला अमर तो कपी, नितरमे राम जपत झाला अमर तो कपी, गुण गाता हो गुण गाता रघु सेवकाचे, ओ दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा, दास रामाचा, दास रामाचा हनुमंत नाचे. मी म्हटल्याप्रमाणे रामप्रभूंची आठवण काढली की निश्चितपणे रामभक्त हनुमंताची आठवण काढलीच पाहिजे. अहो म्हणून तर हनुमंताला मौल्यवान मण्याची माळ जेव्हा सीतामातेनं दिली ना, त्यावेळेला केलं काय, मणी फोडले का? राम पाहिजे त्याच्यात, अखंड राम, राम आणि रामभक्त. पंचायतनामध्ये अखंड उभा आहे मारुती, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून हनुमंताची आठवण काढली. आता आठवण काढता काढता आणि भक्तीचं सूत्र धरलं की प्रत्येकाच्या हृदयातलं वेगवेगळं वेगवेगळं परमेश्वरी स्वरूप दिसतं. हनुमंताचं रूप पाहिलं, हनुमंताचं केशरी आपण रूप पाहतो का माहितीये? सीतामाता कुंकू लावायची बर का नेहमी, आणि भांगामध्ये थोडं कुंकू लावलं म्हणून हनुमंताने विचारलं की बाळाभर असं मोठं कुंकू का लावतेस सीतामाते, तू असं का लावतेस? तेव्हा सीतामातेनं सांगितलेलं की माझ्याकडं प्रभू रामांचं लक्ष जातं जेव्हा मी ठसठशीत कुंकू लावते तेव्हा. हे कळल्या कळल्या वानर हा जो होता हनुमंत, त्यानं सर्वांगाला केशरी शेंदूर फासून घेतला. का? माझ्याकडं रामाचं लक्ष पाहिजे. केवढी भक्ती आहे ना, स्वरूपच वेगळं आहे असा हा प्रभू. पण जसं शेंदुराला आपण महत्व आहे ना या हनुमंतामुळं, बुक्क्याला पंढरपूरच्या विठूच्या मुळं, गुलालाला ज्योतिबाच्या मुळं, प्रत्येक रंगाला प्रत्येक स्वरूपाला परमेश्वराच्या अखंड वेगवेगळ्या रूपातील महत्व आहे. आणि म्हणून म्हाळसा मल्हारीला भंडाऱ्याला सुद्धा महत्व आहेच की. भगवंतानं काय केलंय, सगळ्या रंगाला काही ना काही गुण दिलेले आहेत, बरोबर आहे की नाही? प्रत्येक गोष्टीला गुण दिले, पण स्वतः भगवंत कृष्ण काळा आहे का? सगळ्या रंगाचं संमिलित वर्णन आहे ना, त्यात मिश्रण आहे कृष्णामध्ये. जीवनातल्या हर एक रंगाचं संमिश्रीकरण म्हणजे साक्षात कृष्ण आहे. तसं म्हाळसा मल्हारीला भंडारा उधळा म्हणतात, पण का माहिती आहे? झाली अशी घटना पहा. एकदा सगळ्या देवतांची बैठक होती आणि जिथं बैठक होती तिथं रात्र होती. रात्र म्हणजे रात्रीची वेळ नव्हे हा, रात्र ही देवता आहे, ती देवता होती. आणि ती देवता सगळ्यांच्याकडे बघायला लागली. परमेश्वरी स्वरूप हे प्रत्येक परमेश्वरी स्वरूप तेजपुंज होतं.
गोरपान देखणं परमेश्वरी रूप होतं. प्रत्येकाला बघताना रात्रीला आतनं कसं तरी वाटायला लागलं. रात्र काळी होती ना, रात्र ही रंगानं काळी. रात्रीनं धाडस केलं आणि शिवाला विचारलं, असं का बाबा? पहा पुन्हा शिव आला. शिव is good जज बर का. शिवाला विचारलं, भोलेनाथा असं का व्हावं, प्रत्येक देवाच्या रूपाला तू इतकं सुंदर गोरं गोमटं रूप दिलंस, मला मात्र काळं केलंस. बरं जाऊ दे, रंगाकडे बघत नाही, काळं केलंस पण माझी कोण पूजा करतंय? एक कोजागिरी दूध पिण्यासाठी आणि वडा खाण्यासाठी सोडली तर मला महत्व नाही. रात्रीला वाईट वाटलं फार. रात्रीनं धाडस करून विचारल्यावर शिवानं दुःख जाणलं आणि शिव म्हणाला, हे रात्री, मी आता पृथ्वीवर मल्लाचा वध करण्यासाठी येणार आहे, मणी आणि मल्लचा. त्यावेळेला म्हाळसा मल्हारीच्या माझ्या रूपामध्ये मी आलो की युद्ध जिंकून आलो की रात्री तुला मी अंगावर लेईन, आणि जेव्हा रात्री मी तुला अंगावर लेईन तेव्हा तुझा रंग पिवळा होऊन जाईल, काळा रंग जाईल, पिवळा होईल आणि तुला महत्व येईल. आणि म्हणून रात्रीच्या वरदानामुळं म्हाळसा मल्हारीच्या अंगावर भंडारा झाला. म्हणून आपण तिकडं येळकोट येळकोट म्हटलं की भंडारा उधळतो. ही घटना घडली अशी आणि मग भंडाऱ्याला महत्व आलं. आपण जाऊया का जेजुरीला? येताय? मागवल्यात गाड्या, गड चढून आलेत ना? अरे इतके आलेले आहेत. जरा पाण्याच्या बाटल्या तेवढ्या घेऊया बाबा, मला फार लागतं. जायचं का जेजुरीला? घेतल्या का पिशव्या आपल्या आपल्या? चला गाड्या उभ्या आहेत, मुखानं म्हणूया येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार.
वाघ्या मुरळी भंडारा उधळी, वाघ्या मुरळी भंडारा उधळी, येऊन तुझ्या दरबारी, येऊन तुझ्या दरबारी, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी.
जेजुरी गडाला नवलाख पायरी. भक्तांचा तूच खंडेराया, भक्तांचा तूच खंडेराया, गड जेजुरी आलो तुझी पहाया, गड जेजुरी आलो तुझी पहाया. गुण हे गाया तुझे निराया, गुण हे गाया तुझे निराया, सुख मिळो संसारी, सुख मिळो संसारी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. देवाच्या नावानं, देवाच्या नावानं, भक्त देवाचं डोलती आनंदान, भक्त देवाचं डोलती आनंदान. कृपा दृष्टी सदा राहावी, कृपा दृष्टी सदा राहावी, जागरण कोणी करी, जागरण कोणी करी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. मुरली नाचती नाचती तालावर, मुरली नाचती नाचती तालावर, वाघ्या गातो या टिमरीच्या टेकरावर, वाघ्या गातो या टिमरीच्या टेकरावर. एका झटक्यात लंगर तोडितो, एका झटक्यात लंगर तोडितो, देऊन या ललकारी, देऊन या ललकारी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, गडाला नवलाख पायरी, गडाला नवलाख पायरी.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार. छे, एसटीतनं उतरले नाही वाटतं मंडळी. अरे मंदार ऐकायला नाही ते. बघू बघू. येळकोट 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 येळकोट. छे, काहीच आवाज आला नाही. बघूया तुमचा आवाज जास्त येतोय का आमचा. येळकोट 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 येळकोट. आता आपला दाखवूया. येळकोट येळकोट
जय मल्हार.
हरकत नाही ना? आवाज का करायचा बघा, कीर्तन प्रवचन काही असो, मध्ये मध्ये सांगतात टाळी वाजवा. का? भक्तांच्या हृदयातली भक्तीची फुलं उमलल्याचं लक्षण आहे. भक्तीची फुलं तुमची उमलली की तुमचा आवाज वाढतो की नाही आपसूक. आणि म्हणून नाद हवा, हा नाद, आणि नाद करायचा नाही काय ग, हरकत नाही. तर असा भंडारा उधळता उधळता पुढे आल्यानंतर, करवीर नगरीत आल्यानंतर जोगवा हा ओघाने येतो. जोगवा वेगवेगळ्या पद्धतीनं मागता येतो. आणि जोगवा ऐकला की हसत खेळत अध्यात्म शिकणारा भारुडाचा प्रकार आपण पाहायचा आहे बरं का. आहे ना आमच्याकडे वेळ संयोजक? हरकत नाही, अवघा काही थोड्याच वेळाचा आहे. बघूया जोगवा वेगवेगळा मागतात कसा. बहुश्रुत जोगवा अनादि निर्गुण.
एका 5 मिनिटं बसा का, 5 मिनिटं बसा. बसा ना.
अनादि निर्गुणा प्रगटली भवानी, मोह महिषासुरा मर्दना लावणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लावणी पावती निर्वाणी. ऐका जोगवा, जोगवा मागे न ऐका जोगवा, जोगवा मागे न ऐका जोगवा. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, अंबाबाई अंबाबाई अंबाबाई, उदे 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 उदे. द्वैत चालोनी माळणी घालीन, उदे आई उदे आई उदे आई उदे, हाती मोलाचा झेंडा मी घेईन, विठ्ठलईक वारीत जाईन. ऐका जोगवा, जोगवा मागेन ऐका जोगवा, जोगवा मागेन ऐका जोगवा. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, अंबाबाई अंबाबाई अंबाबाई, उदे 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 उदे. पूर्ण बोधाची भरीन परणी, उदे आई उदे आई उदे आई उदे, आशा पाडीन धरणी, उदे आई उदे आई उदे आई उदे, मनोविकार करीन दुर्वंडी, अद्भुत रसाची
हरी रडी ऐसा जोगवा, जोगवा मागे ऐसा जोगवा, जोगवा मागे ऐसा जोगवा. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, अंबाबाई अंबाबाई अंबाबाई, उदे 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 हा. माता साजणी झाले मी निसंग. उदे आई उदे आई उदे आई उदे, विकल्प नवऱ्याचा सोडिला संग. उदे आई उदे आई उदे आई उदे, काम क्रोधाने सोडिले माग, केला मोकळा मार्ग सुरंग. ऐसा जोगवा, जोगवा मागे ऐसा जोगवा, जोगवा मागे ऐसा जोगवा. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, अंबाबाई अंबाबाई अंबाबाई, उदे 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 हा. ऐसा जोगवा मागोनी ठेविला. उदे आई उदे आई उदे आई उदे, जाऊनी महाद्वारी नवस हे केला. उदे आई उदे आई उदे आई उदे, एकपणे हो सनातनी ठेविला. जन्म मरणाचा फेरा दिला, जन्म मरणाचा फेरा दिला. ऐसा जोगवा, जोगवा मागे ऐसा जोगवा, जोगवा मागे ऐसा जोगवा. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, अंबाबाई अंबाबाई अंबाबाई, उदे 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 हा.
आता आपण एक एकनाथांचं भारूड बघायचंय बरं का. संत एकनाथांनी लोकांना साध्या भाषेत अध्यात्म शिकवण्यासाठी नवीन प्रकारची रचना केली.